अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शाकंभरी जयंती 2022, तारीख 17 जानेवारी 2022. आजच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशीला शाकंभरी जयंती सुद्धा म्हणली जाते. तर ह्या जयंतीनिमित्त नक्की कुठले देवीचे मंत्र आपण जपू शकतो ते मी मंत्र मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला सांगितलेलेच आहेत, पण ह्या वेळेस पूजा विधी, पूजा पद्धत, महत्त्व आणि त्याबद्दलची कथा ही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कळणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला जर का ह्या वेळेस नवरात्रात काही करता नाही आले किंवा देवीचे पूजा विधी वगैरे करता नाही आले तर नक्कीच तुम्ही पुढच्या वेळेस ह्याची काळजी घ्याल आणि त्याचबरोबर येत्या दिवसांमध्ये सुद्धा तुम्हाला काय करता येईल हेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर ह्या वर्षी शाकंभरी नवरात्रीचे जे दिवस होते ते 10 जानेवारीपासून चालू झाले होते. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात साजरा होणाऱ्या ह्या शाकंभरी नवरात्रीत 9 दिवस देवीची पूजा केली जाते आणि ही शाकंभरी नवरात्र 17 जानेवारीपर्यंत म्हणजेच पौर्णिमेपर्यंत असते. सोमवारी पौष शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी देवीचा जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. ज्यांची ही कुळदेवत आहे त्यांच्यात ही खूप मोठ्या पद्धतीने साजरा केली जाते. शाकंभरी देवीला आपण अन्नपूर्णा माता असेही म्हणतो. ही अन्नपूर्णा माताच आहे, कारण जर का तुम्ही कथा वाचली असेल किंवा ऐकली असेल तर जेव्हा दुष्काळ पडलेला तेव्हा देवीने अवतार घेऊन सगळ्यांची मदत केलेली, ती कथा सुद्धा आपण आज बघणार आहोत. तर आपण आज नक्की महत्त्व बघूया की ह्या शाकंभरी देवीच्या पूजा विधीमध्ये ह्या नवरात्रीचा काय नक्की महत्त्व आहे. तर पौराणिक शास्त्रानुसार शाकंभरी देवी आदिशक्ती दुर्गेच्या अवतारांपैकीच एक मानली जाते. दुर्गेच्या सर्व अवतारांमध्ये शाकंभरी, रक्तदंतिका, भीम, भ्रामरी इत्यादी प्रसिद्ध आहेत. दुर्गा सप्तशतीच्या मूर्ती रहस्यात देवी शाकंभरी देवीचा रंग निळा असे वर्णन सुद्धा केलेले आहेत. तिचे डोळे निळ्या कमळासारखे आहेत आणि ती पद्मासनावर म्हणजेच कमळाच्या फुलावर विराजमान आहे असं सांगितलेलं आहे. जिथे तिच्या एका मुठीत कमळाचे फूल आहे आणि ती देवी आहे, इतर मुठी बाण भरलेले आहे असं शाकंभरी देवीचं वर्णन त्यात केलेलं आहे. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान मा दुर्गेची पूजा सुद्धा केली जाते आणि त्याच वेळेस बऱ्याच मंत्रांचा जाप सुद्धा केला जातो. या नवरात्रीत होम हवन केले जातात आणि मंत्रांचा जाप करून, मंत्र जपमाळ करून लोक सुख समृद्धीने त्यांच्या घरात सुखाला, समृद्धीला, भरभराटीला आपल्या घरी आमंत्रण देतात. मोठा उत्सव साजरा केला जातो, त्यामुळे सगळे लोक एकत्र येऊन ही गोष्ट साजरी करतात.
त्याचबरोबर ह्याची पूजाविधी किंवा पूजा पद्धत कशी असावी ही आपण सध्या बघू. पौष मासातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला सकाळी लवकर उठून आपले दैनंदिन कामाच्या गोष्टी आवरून स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर नैवेद्यासाठी तुम्ही तसं बघायला गेलं तर 64 भाज्या आणि 64 कोशिंबिरी केली जाते. आणि ते जर का नसेल, तुम्हाला एखादी भाजी वगैरे भेटली नसेल तर आवळा त्यामध्ये नैवेद्यात ठेवला जातो आणि त्याचनुसार सगळा नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये मिठाई, सुकामेवा, खीर, पुरी, फळे, भाज्या सगळ्या गोष्टी इत्यादी घेतल्या जातात. आणि या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल की पूजाविधी करायची म्हणजे की खोली आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे, जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तिथे पूजा मांडायची आहे, त्यामध्ये कळस मांडायचा आहे, गणेशाची स्थापना करायची आहे, त्यानंतर शाकंभरी देवीचे ध्यान करायचे आहेत आणि पूजा मांडताना लाल कपड्याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर बरेचसे लोक देवीला भाज्यांनी सजवतात, कारण फळभाज्यांचं जास्ती महत्त्व आहे. आणि त्यानंतर कोणी कथा वाचून आरती करून देवीची पूजा करतात. शाकंभरी देवीची कथा वाचल्यानंतर, चालिसा, त्यांचे स्तोत्र वाचल्यानंतर, पूजा वगैरे झाल्यानंतर आरती करून सगळ्यांना प्रसाद दिला जातो आणि मनोभावना प्रार्थना केली जाते की वर्षभर आमच्या घरी तू स्थापना करावी, तू इथेच राहावं आणि आमच्या घराला भरभराट यावी. तर ह्या पद्धतीने ही पूजाविधी आणि ह्याचा महत्त्व सांगितलेलं आहे. तर तुम्हाला जर का आता ह्याची कथा माहिती नसेल तर मी थोडक्यात तुम्हाला इथे कथा सांगते की माता शाकंभरी देवीच्या आख्यायिकेनुसार एक काळ असा होता जेव्हा दुर्गम नावाच्या राक्षसाने पृथ्वीवर दहशतीचे वातावरण निर्माण केले होते आणि अशा रीतीने सुमारे 100 वर्षे पाऊसच पडला नाही आणि त्यामुळे लोक दुष्काळामुळे अक्षरशः मरण पावू लागले. त्यानंतर ऋषीमुनींनी खूप व्रत वैकल्य केले, होम हवन केले आणि त्यानंतर शाकंभरी देवीनी मा दुर्गेच्या रूपात अवतार घेतला, शाकंभरी देवीनी अवतार घेतला आणि त्यानंतर सगळ्यांनी त्यांना विनंती केली की ही जी गोष्ट आहे, दुष्काळ जो पडले आहे आणि त्यामुळे जे काही त्रास होत आहे त्यापासनं लोकांना त्या संकटापासनं लांब करावं. देवीनी ह्या गोष्टीवर आपण म्हणतो की ऋषीमुनींच्या व्रत वैकल्य, त्यांचे होम हवन आणि त्यांची जी आराधना होती यावर खुश होऊन देवीनी तिच्या अवतारातनं फळं, भाज्या, पालेभाज्या याचा वर्षाव केला आणि त्यानंतर लोक व्यवस्थित राहू लागले.
त्याचमुळे ह्या ज्या आपण संक्रांतीचा सणसुद्धा जो साजरा करतो तो भाज्यांचाच आहे, कारण ह्यावेळेस भाज्यांना फळांना खूप महत्त्व आहे आणि हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या दिनदैनंदिनच्या आरोग्य आणि त्याचबरोबर बाकीच्या गोष्टीसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळेच शाकंभरी देवीला सुद्धा ह्या दिवसांमध्ये त्यांची आठवण केली जाते, त्यांचे नवरात्र साजरे साजरे केले जाते आणि त्याचबरोबर अन्नधान्याची सुद्धा पूजा केली जाते. ह्याचमुळे मला असं वाटतं की जर का तुम्हाला अजूनपर्यंत शाकंभरी देवीबद्दल माहिती नसेल तर ह्यावेळेस तुम्हाला बरीचशी माहिती मिळाली असेल आणि अजून काही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि त्याचबरोबर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनल, आपल्या परिवाराचा भाग व्हायला लागेल. तर भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.